संख तालुका जत जिल्हा सांगली येथील अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या वतीने सुशासन सप्ताह साजरा करण्यात आला. संख तालुका जत जिल्हा सांगली येथे अप्पर तहसील कार्यालयाच्या वतीने सुशासन सप्ताह साजरा करण्यात आला. यावेळी दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस ते चोवीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सुशासन सप्ताह उत्साह साजरा करण्यात आला. या अनुषंगाने या कालावधीमध्ये प्रशासनाच्या वतीने प्रशासन गाव की ओर ही मोहीम जनजागृती करून अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील संख, तिकोंडी, उमदी या कार्यालयाच्या परिसरामध्ये एकात्मिक नागरिक सुविधा केंद्र सेतूमार्फत विद्यार्थी व नागरिकांना लागणारे उत्पन्न दाखला, डोमॅसियल सर्टिफिकेट तसेच अल्पभूधारक दाखला, शेतकरी दाखला, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस जातीचा दाखला, नॉन क्रिमिलेअर दाखला असे विविध प्रकारचे आवश्यक दाखले तसेच सर्व मंडळ अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी यांनी शेतकऱ्यांना सात बारा व आठचे उतारे देऊन सदरची मोहीम यशस्वीरित्या पार पडली. यावेळी संखच्या अप्पर तहसीलदार यांनी यासाठी विशेष योगदान दिले. यावेळी सदरच्या अभियानामध्ये संखच्या अप्पर तहसीलदार माननीय श्रीमती रोहिणी शंकरदास, अप्पर तहसीलदार संख, श्री श्रीरंग जाधव मंडल अधिकारी संख, तसेच श्री प्रवीण वाले मंडल अधिकारी तिकोंडी, श्रीमती अंजना जाधव मंडल अधिकारी उमदी, तसेच मंडलाधिकारी मारुती खोत माडग्याळ या सर्व ग्राम महसूल अधिकारी यांनी सहभागी होऊन सदरचे सुशासन कार्यक्रम अभियान यशस्वीरित्या पार पडले आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. त्यामुळे एकंदरीत सुशासन सप्ताह हा अतिशय चांगल्या पद्धतीने राबवल्याबद्दल या परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी संख अप्पर तहसीलदार कार्यालयाचे विशेष अभिनंदन केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.